नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील अ, रिक्षा संघटना. अ, प्रत्येकानं हा व्हिडिओ, अ, प्रत्येक चालकानं, वाहन मालकांनी हे व्हिडिओ ऐका. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐका आणि शेअर बी करत जावा की जेणेकरून अ, कायद्यातला काय बदल आहे हा तुम्हाला ह्याच्यातून माहिती मिळेल आणि आपलं काम कसं करायचं किंवा अ, जलद गतीनं कसं होईल, विना कुणाला काय ऑनलाईननं हे कसं करता येईल ह्याच्याबद्दल ह्याच्यात माहिती असते. आणि आता सर्व वाहन मालकांनी सुद्धा आता लक्ष दिलं पाहिजे की आपल्या वाहनाचे पेपर हे अपडेट ठेवायचे आहेत. आता फिटणीस नुतनीकरण अ, वाहनांचं हे दोन वर्षानं एक वर्षानं हे करावं लागतं आणि जर तुम्ही ते लेट केलं, मुदतबाह्य झालं तर तुम्हाला दोन हजार सोळाचा कायदा होता की कायदाच होता तो आणि लागू बी होता तो, असं काही नाही, पण काही मंडळी कोर्टात गेली होती की दररोजचे पन्नास रुपये अ, हा अ, दंड अ, फिटणीस नुतनीकरणाचा आहे. आणि ह्या कायद्याला आता सदनात थोडी अ, मुदत दिलेली होती दोन तीन महिन्याची, तर आता लवकरच हा कायदा बी लागू होणार आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा अ, की जेणेकरून जर तुम्ही लेट पासिंग केलं वाहनाचं तर दररोजचा पन्नास रुपये अ, हा तुम्हाला फाईन भरावा लागणार आहे. मात्र कायदा लवकरच आता लागू होईल. अ, न्यायालयाचे आदेश होते त्याच्यामुळं शासनाला काही जास्ती मुदत देता येत नाही, पण नव्वद दिवसापर्यंत जास्तीत जास्त मुदत देता येते, हेही तितकंच खरं आहे. अ, तर प्रत्येकानं आपापली वाहनं बी वेळेत पासिंग करून घ्या. आत्ता दंडाची सवलत माफ आहे, अ, तोपर्यंत वाहन आपलं पासिंग करून घ्या ताबडतोब. की तुम्ही म्हणशील मग आमचं काय होतंय, काय अनेक रिक्षावाले तर म्हणतात आता काय आम्हाला हवालदार पकडतच नाही, पण तुमचा जर हवालदारानं फोटो काढला अ, तर सगळे फाईन जुडतात. तुमचे P U C, permit, fitness हे सगळं जर काय तुमचे पेपर संपलेले असतील अ, त्याचे सगळे दंड जुडतात आणि अ, मग आपणालाच विनाकारण आर्थिक बुरदुंड होतो. तर प्रत्येकानं आपापली वाहनं वेळेत अ, पासिंग बी करून घ्या, कारण आता लवकरच दंडाचा कायदा बी अ, लागू होईल, आता महिन्याभरात होईल, आता नव्वद दिवस महिन्याभरानं होतील. तर प्रत्येकानं आपापली वाहनं पा वेळेत पासिंग करा. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.